अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत बघा 17 एप्रिल 2024 या दिवशी काय आहे सगळ्यांना माहित आहे, तरी मी सांगते तुम्हाला त्या दिवशी आहे रामनवमी. तर आपण रामनवमी कशी साजरी करायची, काय सेवा करायची आपण ते बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. प्रभू श्री रामासाठी तसंच आपल्या स्वतःसाठी आपण सेवा करणार आहोत. प्रभू श्री राम विष्णूंचा अवतार होते, पण त्यांनी मानव म्हणून पृथ्वी तलावर जन्माला येऊन आपल्याला दाखवून दिलं की आपण मानवी जीवन कसं सुखकर जगू शकतो. भगवान विष्णूंचा सातवा अवतार समजल्या जाणाऱ्या मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्राचा जन्म झाला. या दिवसाला रामनवमी असे म्हणतात. तसेच प्रभू रामाचा जन्म सूर्य डोक्यावर आल्यावर म्हणजेच दुपारी 12 वाजता झाला होता. रामनवमीचा उत्सव अनेक ठिकाणी फार वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. राम जन्माच्या दिवशी राम जन्म पाळणा अगदी हमखास गायला जातो. तर बघा प्रभू श्रीराम हे पितृवचन, मातृवचन, एकवचनी आणि आदर्श व्यक्तिमत्व म्हणून. तर बघा आता तुम्हाला समजलं असेल. तर बघा आता आपल्याला आहे ना सेवा काय करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा आपल्याला एक स्तोत्र आहे, त्या स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे आणि ते स्तोत्र कोणतं ते बघा, ते स्तोत्र आहे रामरक्षा. बघा तुमच्या घरात संकट आहेत, दुःख आहेत, मुलं तुमचे ऐकत नाहीये, मुलं तुम्हाला उलट बोलत आहेत, मुलं चिडचिड करत आहेत, परत ते कोणाचं ऐकत नाहीयेत. तर बघा तुम्ही काय करायचंय, तुम्हाला आहे ना रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे उद्या. तुम्हाला जितक्या वेळा जमेल तितक्या वेळा तुम्हाला उद्या दिवसभर तुम्हाला जसं जमेल तसं तुम्हाला पठण करायचं आहे रामरक्षा. तर रामरक्षा कसं पठण करायचं बघा, रामरक्षा ही आपली नित्यसेवेची पोथी आहे, पुस्तक आहे बघा, त्याच्यात आहे श्री रामरक्षा स्तोत्र, ते तुम्हाला पठण करायचंय. तर तुम्ही एक वेळा बोलू शकता, 11 वेळा बोलू शकता, तुमच्या याच्यानुसार तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही बोलायचं आहे. कारण बघा यांनी काय होतं माहितीये का, रामरक्षा स्तोत्र पठण केल्याने तुमच्यात एक चांगली पॉझिटिव्हिटी येते आणि तुमचं संरक्षण होत असतं. प्रभू श्रीराम हे आपलं संरक्षण करत असतात, त्यामुळे आपल्याला या स्तोत्राचं पठण करायचं असतं. आपल्याला कोणतीही संकट दुःख येत नाहीत आणि जरी आली पण त्याची त्या दुःखाची झळ सुद्धा आपल्याला लागत नाही. त्यामुळे आपल्याला आहे ना रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं असतं. तर बघा रामरक्षा स्तोत्र हे नऊ वेळा म्हणजे 38 ओवी आहेत, त्याच्यात 38 39 ओवी आहेत. तर तुम्हाला आहे ना 9 ओवी पर्यंत तुम्हाला बोलायचं आहे आणि 9व्या ओवीच्या नंतर तुम्हाला फलश्रुती बोलायची असते. तर ज्यावेळेस आपण फलश्रुती बोलतो ना त्यावेळेस बघा आपण प्रभू श्री रामांना काय सांगत असतो माहितीये का? बघा आमचे हात, पाय, कान, आरोग्य, डोकं हे सगळं सदृढ ठेवा असं आपण त्यांना बोलत असतो. आपली खरी संपत्ती म्हणजे काय आहे माहित आहे का तुम्हाला? आपली खरी संपत्ती आहे आपलं शरीर आणि ही सदृढ ठेवण्यासाठी आपण प्रभू श्री राम यांना सांगत असतो. म्हणून आपण श्री राम रक्षा स्तोत्राचं पठण करायचं असतं दररोज न चुकता. आणि जर तुम्हाला जमत नसेल दररोज तर काय काय हरकत नाही, तुम्ही जरी नाही पठण केलं तरी तुम्ही श्रवण करत जा, युट्यूबला लावून देत जा घरामध्ये. त्याने काय होतं ना, आपल्या मुलांवर देखील संस्कार घडतात, आपल्या घरातल्यांवर सुद्धा संस्कार घडतात, असं होत असतं. त्यामुळे बघा आपल्याच हातात असतं आपण घर कसं ठेवायचं. आपण महिला आहोत तर आपल्याला समजायला पाहिजे बघा आपण सगळ्या गोष्टींना कसं हँडल करायचं, आपल्या घरातल्यांना कसं म्हणजे चांगल्या याच्यात ठेवायचं हे आपल्याला समजलं पाहिजे. असतात ना गर्भवती महिलेने सुद्धा पोटावर हात ठेवून जर रामरक्षा जर बोलले ना तरी खूप एक चांगली पॉझिटिव्हिटी येते आणि तुमची डिलिव्हरी सुद्धा तुमची नॉर्मल होते, कारण तुमचं संरक्षण होत असतं, तुमच्या बाळाचं सुद्धा आपल्या गर्भाचं संरक्षण होत असतं. त्यामुळे आपल्याला रामरक्षा स्तोत्र पठण करायचं असतं. बघा तुमची मुलं हट्टी आहेत, तापट आहेत, उलट बोलतात, तुमचं ऐकत नाही, तर तुम्ही काय करायचं, तुम्ही ना जास्तीत जास्त रामरक्षा बोलायचं. तुम्हाला आता वाटते तुमची मुलं ऐकत नाही, उलट बोलतात किंवा अभ्यासात सुद्धा तुमची मुलं कमी आहेत, हुशार नाही आहे, तर तुम्ही काय करायचं, त्याच्या डोक्यावर, मुलांच्या डोक्यावर हात ठेवायचा आहे आणि तुम्ही रामरक्षा स्तोत्र पठण करायचं आहे. बघा हे खूप प्रभावी रामरक्षा स्तोत्र आहे. आणि बघा रामरक्षा ज्यावेळेस आपण स्तोत्र पठण करतो ना त्यावेळेस बघा आता बघा प्रभू श्री रामांना आहे ना आपल्या मारुतीरायांची आहे ना सेवा खूप आवडायची असं म्हणतात. तर त्यामुळे आपल्याला आहे ना रामरक्षा स्तोत्र तुम्ही जितक्या वेळा बोलाल त्याच्यानंतर तुम्हाला एकदा तरी मारुती स्तोत्र हे बोलायचं आहे. तर मारुती स्तोत्र हे आहे ना बघा आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये आहे. तर मारुती स्तोत्र कोणतं, तर बघा भीमरूपी महारुद्रावर्ज हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना महाबाळी प्राणदाता सकाळी सकाळा उठवई बळे सौख्यहारी दुःखहारी दूत वैष्णव गायका, हे आहे मारुती स्तोत्र. तर आता तुम्हाला समजलं असेल तर तुम्ही जितक्या वेळा सुद्धा बोलणार ना रामरक्षा, त्याच्यानंतर एकदा तरी तुम्ही आहे ना मारुती स्तोत्र पठण करायचं आहे. आणि ज्यांना उद्या जमणार नाहीये बघा रामनवमी आहे, कोणाला जमणार नाही त्यांनी काय करायचं, तुम्ही फक्त श्रवण करा. पठण तुम्हाला करायला नाही जमणार, वाचायला नाही जमणार, तर तुम्ही फक्त घरात लावून द्या युट्यूबला आणि तुम्ही श्रवण करू शकता. तर आता तुम्हाला समजलं असेल. आणि बघा महत्वाची गोष्ट म्हणजे उद्या आहे रामनवमी, तर तुमच्या घराजवळ राम मंदिर असेल तर अतिशय उत्तम, तुम्ही तिथं जावा मग. आणि जर नसेल तर तुम्ही आपण घरात सेवा करायची. तर बघा तुम्हाला उद्या काय करायचं आहे, तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल तर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि जर रामाची मूर्ती असेल तर खूप छान, बघा त्याच्यावर सुद्धा तुम्हाला उद्या सकाळी सकाळी आहे ना आपलं रामाच्या मूर्तीवर तुम्हाला आहे ना अभिषेक करायचा आहे सकाळी लवकरच उठून. आणि जर नसेलच तर तुम्ही बाळकृष्णावर अभिषेक करू शकता. आणि नसेलच बाळकृष्णाची सुद्धा मूर्ती नसेल तुमच्याकडे तर तुम्ही काय करायचं, आपल्या स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल त्याच्यावर सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. तर बघा अभिषेक तुम्हाला कसा करायचा आहे, तुम्हाला काय बोलायचं आहे, तर बघा एक वेळा तुम्हाला पुरुष सूक्त बोलायचं आहे, एक वेळा तुम्हाला स्त्री सूक्त बोलायचं आहे आणि तुम्हाला पवमान सूक्त बोलायचं आहे आणि एक वेळेस रामरक्षा स्तोत्र बोलायचं आहे, तुम्हाला पठण करायचं आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल.
तर बस ही छोटीशी एवढीच सेवा होती. तर चला माझा आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब तुम्ही केलं नसेल, नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. धन्यवाद सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.